जाता जाता मध्येच वाटेत आमची बुलेटच बंद पडली आहे. आता कुठे हरवला? आता दिसतच नाही. परवाच काच लावून आणली घड्याळाची आणि परत आता काच तोडली. चल हे पडशील. हा, कसा करतो कसा करतो काका? नाही कोण नाहीये. हा ह्यांना हाय. अच्छा, तो अथांग आहे. हा अथांग आहे आणि हा पप्पा आहे. अरे तो बॉल किती जड आहे, तुला येतोय काय? डॅडा गाडी कुठे लावतोय? इकडे लावतोय. हा चल मग आपण जाऊया पुढे. चल पुढे जाऊया. येईल डॅडा मागून. चल, डॅडा पाहिजे तुला? डॅडा लवर. चल.
डॅडा जर पकडला उभा स्टँड.
काय वाव वाव, काय गाडी घेऊन जाताय, त्याला वाव करतोय. हा. नको नको तिथे नको, नंतर नंतर डॅडाला घेऊन जाऊया. चल डॅडाला. बाहेर ये, बाहेर ये, ये बाहेर. स्लाइड का स्लाइड. ये ये श्वी ए ए श्वी. त्याला मिठी मार, मिठी मार त्याला. येस. कसा करतो कसा करतो? चल चल आता डॅडा चाललाय. हा पकडा घट्ट त्याला.
हाय करा अथांग. आता RCT मॉलला आलेलो आणि अथांगला थोडं फिरायला आणलेलं, कारण का खूप दिवस झाले तो घरीच आहे, कुठे गेलाच नाही. तर डॅडाच्या पायाला लागलं होतं ना, म्हणून आम्ही कुठे बाहेर वगैरे पण नव्हतो गेलेलो, तर घरीच होतो जास्त टाईम. तर तो खूप बोर झाला, कंटाळा आलेला बिचारा. तरी मी इकडे तिकडे जवळपास त्याला फिरवायला न्यायची, बाहेर वगैरे राऊंड मारायला, पण असं बाहेर असं लांब कुठेतरी त्याला आणलं नाही. सगळ्यात जास्त तर त्याला डॅडाच्या बुलेटवरनंच फिरायला आवडतं, खूप मजा येते त्याला डॅडाच्या बुलेटवरनं फिरायला. तर त्याला बुलेटवरनं फिरायची लय घाई, तर सारखा तो बोलायचा बुम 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 डॅडा बुम बुम, पण डॅडाला काय गाडी चालवता येत नव्हती पायाला लागल्यामुळे. तर आता मी आलो आहे इकडे RCTला, आता त्याला घेऊन फिरतोय त्याचा डॅडा आणि मी पण एका साईडला. ते लोक भलतीकडे चालतात आणि मी भलतीकडे चालते. ते लोक तिथे एकदम त्या साईडला आहेत पुढे, तिथे तिथे पुढे पोहोचलेत ते आणि मी अजून इथूनच चालते. जाऊन दे, मजा करून घेऊन दे बापाला आणि लेकाला. चल बघ कसं शर्ट वगैरे बघ त्यांनी घातलंय. तुला शर्ट घालायला रडायला येतं ना भरपूर? हां, तू टी शर्ट घालत नाही, शर्ट घालत नाही. कोण आहे? पप्पाला हे घेऊया आपण, हे घेऊया पप्पाला. सांग मग पप्पाला, तुझ्या पप्पाला सांग हे घ्यायला त्याला. पप्पा घेईल तेव्हा घेईल. त्याला हात नको लावू सोना, ते पडू ना. ते काका बघ, ते बघ, ते बघ, त्यांना पण डोळेच आईच नाहीये त्यांना, नोच पण नाहीये. <laughs> अरे ह्यांना आहे, अच्छा ह्यांना आहे, ह्या काकांना आहे. कोण नाहीये? हा ह्यांना हाय. हा काय अथांग? अच्छा तो अथांग आहे, हा अथांग आहे आणि हा पप्पा आहे. कुठे पप्पा आहे? तो काय दाखवतोय?
कोण आहे तो? वाव, मस्त आहे रे.
शर्ट दाखवतोय. मग अशी म्हणतो त्याला अथांग. धावला धावला. कुठे जायचंय? काय आ काय आ काय तिथे? तिथे काय ते नाही, हात नाही पोहोचत मम्माचा. हा मम्माचा हात नाही पोहोचत तिथे, खूप उंच आहे बघ ते. हा बॉल बॉल आहे ना घरी आता, बॉल नाही घ्यायचा. नो बॉल आहे आपल्या घरी, ते त्या बॉलने खेळूया. चल चल. अरे गुड बॉय रे माझा, तू ऐकतो माझा, <laughs> मम्माचं ऐकतो तू. ही सायकल पाहिजे तुला? डॅडा तुला घेऊन नाही देणार आता. कशी चालवायची? अशी चालवायची. हा चालव चालव, बघूया चालवता येते का. हा मी तुला काढून देते. नाही रे बंद आहे ते, लॉक. हाय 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 हाय, ये आहे आहे. हां चल, ये पडशील.
चालव चालव. अरे ते दोन चाकावाली बघ ना, हे ना सिंगल चाकाचं आहे ना, तर त्याला चालवता नाही येत आहे. जाऊन दे, चल चल सोनू, नको पडू होईल ह्याच्यावर ना. चल, तुला नाही येत चालवायला.
हा घे ना छोटा.
<laughs> अरे तो बॉल किती जड आहे, तुला येतोय काय? अथांग कुठे? अथांग, अथांग कुठे हरवला? अथांग दिसतच नाही, कुठे अथांग? ए कुठे अथांग, कुठे अथांग?
हा देख रे पाय.
हा बघ,
सायकल बघ रे बघ.
तुला फटके देतील ते, देऊन देत. हे बघ सोनू, हा पप्पाकडे जाऊया, चल. हाय कर, हाय कर हर्षद. हा चल जाऊया, चल चल जाऊया. पाची बॉटल नको, पाची बॉटल नको. हा चल बाहेर जाऊया, चल ये ये. डॅडा गेला आपला बाहेर. ये, मम्माचा हात पकड, मम्माचा हात पकड, आता मम्माचा हात पकड. परवाच काच लावून आणली घड्याळाची आणि परत आता काच तोडली. दाखव, तोडली काच परत.
ये सोनू.
हात नको लावू इकडे तिकडे, चढ वरती पटकन. हा, मी RCT मॉलला राऊंड मारायला आलो होतो आणि राऊंड मारता मारता आम्ही मॅक्समध्ये गेलो. असं बघायला, शॉपिंग करायला नाही गेलेलो, पण असंच राऊंड मारायला गेलेलो आणि तो राऊंड मारणं आम्हाला भारी पडला. तर हे चालत होते ना, ह्यांचा एका स्टीलच्या रॅकवर आहे ना हात आपटला आणि हात आपटल्यामुळे हे वॉचची काच आहे ना ती ब्रेक झाली बघा. आता हे 4 दिवसापूर्वी मी ही नवीन काच बसवून आलेली, त्याच्या आधी पण त्यांनी असं तोडलेलं ते वॉचची काच. 4 दिवसापूर्वी मी ही नवीन लावून आणलेली आणि परत त्यांनी आता ती तोडली आहे. तोडली म्हणजे ती चुकूनच झाली, तेव्हा पण चुकूनच झाली होती.
परत काढायचा आहे.
गाडी कुठे आपली? गाडी कुठे?
जा गाडी तिथे आपलं.
कुठे गाडी?
जा दाखवतो जा.
दाखव मम्माला. नाही दिसत आहे आपली बुलेट. हा हा, काकाने लावलंय बाजूला सगळं. सांग त्यांना बाजूला करा, हे आम्हाला गाडी काढायची आमची. कुठे आहेत काका? बघ इकडे दिसतात का कुठे काका तुला? हॅलो नमस्कार. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे माझ्यासाठी स्वामींचा दिवस. गुरुवार म्हणजे माझ्यासाठी स्वामींचा दिवस असतो. तर मी आता चालली मठामध्ये आणि तुम्हाला मी व्हिडिओ कंटिन्यू दाखवते, कारण का लास्ट गुरुवारी पण मला जमलं नव्हतं जायला, लेडीज प्रॉब्लेम. तर आता ह्या गुरुवारी मला आजचा पॉसिबल आहे, तर मी आता निघते जाण्यासाठी मठात. आणि जर एका आठवड्यात गुरुवारी तर जातेच जाते मठात, आणि जर एखादा आठवडा माझा मिस झाला ना तर मला करमतच नाही, मला खूप निगेटिव्ह वाईब्स यायला लागतात. तर आता मी आज चालली आहे मठामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ दाखवते पुढचा. तर चला तर मी निघते आता जाण्यासाठी मठात. तर आता आम्ही मठात जाण्यासाठी निघालो आणि जाता जाता मध्येच वाटेत आमची बुलेटच बंद पडली आणि म्हणजे खूप काही प्रयत्न करून पण ती चालूच होत नव्हती. मग ह्यांना डाऊट आला की बहुतेक त्या बुलेटची बॅटरीचा काय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी तो चेक केला. कारण का कसं झालं, ह्यांच्या पायाला लागल्यामुळे ती महिनाभर तरी बंद होती जागेवर आणि ते ती म्हणजे बुलेट जर सारखी म्हणजे यूज नाही केली तर त्याच्यामध्ये काय ना काय प्रॉब्लेम येतातच येतात आणि कुठचीही गाडी असंच असं बंद राहिली तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात. तर आमचा डाऊट असा आला की बहुतेक त्याची बॅटरी खराब झाली असेल, ती बंद होती महिनाभर म्हणून. तर आता ती आम्ही त्यांनी काहीतरी त्यांच्या आयडियानुसार प्रयत्न करून त्याचं ते काही क्लिप असं ते चेंज केलं. तर आता ती बॅटरी पण चेंज करून घ्यायची आहे आणि मग आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलो. मग मठात जाण्यासाठी निघालो. काय झालं गाडीचं? गाडी का आलं गाडीचं? गाडी नाही चालू होत आहे. तर आम्ही मठाजवळ पोहोचलोय आता. तर आज मठाजवळ प्रसादात श्रीफळ आणि जिलेबी, मोतीचूरचा लाडू आणि केळी पण दिली होती. आज प्रसाद खूप होता स्वामींच्या इथून आणि खरंच आजचा दिवस एक विशेष होता आणि खूप छान वाटलं. आणि आमच्यासोबत आजकाल खूप जास्त संकट यायला लागले, तर ठीक आहे, स्वामीसोबत आहे तर ती सगळी संकटं आम्ही पार करून आम्ही आमच्या मार्गाला पुढे लागतोय आणि ते सोबत असताना आम्हाला कशाचीच भीती नाही. तर आजचा व्लॉग इथे संपतो. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.